बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी संजय बनसोडे यांची निवड करण्यात आली.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड संस्थापक अजित गादेकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. बैठकीच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून सन 2024-25च्या नूतन अध्यक्ष म्हणून संजय बनसोडे यांची एकमतानं निवड करण्यात आली. उपाध्यक्ष आकाश गंटोल, अभि गायकवाड, सोनू वाघमारे, सोहन शिवशरण, अजय प्रक्षाळे, कार्याध्यक्ष अनिल खराटे, सेक्रेटरी सोनू गायकवाड, मल्लेश घागरे, विकी नारायणकर, सागर कांबळे, सहसेक्रेटरी अजिंक्य कांबळे, राजन जेटीथोर, आदित्य चंदनशिवे, क्रिश शेंडगे, खजिनदार सुदर्शन कांबळे, निलेश गादेकर, सोशल मीडिया प्रमुख रोहन गायकवाड, प्रदीप हजारे, विराज चौधरी, मिरवणूक प्रमुख संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, शांतकुमार साबळे, पिंटू सुर्वे, मल्लीनाथ रामशेट्टी, गजानन भटकर, सागर कदम, सत्यजित वडाराव, प्रशांत गायकवाड, नितीन गादेकर, विजय गादेकर, अमोल शिंदे यांची निवड करण्यात आली. संस्थेचे संस्थापक यांनी यंदाच्या वर्षी बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणूक साकारण्यात येणाऱ्या सर्वोच्च न्यायालय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा हे आकर्षण असणार आहे. सामान्य माणसासाठी सर्वोच्च न्यायालय न्यायिक विचाराचे आदर्श असते, हा संदेश त्यातून देण्यात येणार आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
विश्वरत्न विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने आज नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली आहे. उत्सव अध्यक्ष म्हणून संजय बनसोडे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे.
यंदाच्या वर्षी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या मिरवणुकीमध्ये भारतीय सर्वोच्च न्यायालयाची प्रतिकृती व त्या सर्वोच्च न्यायालयात असणारा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, सेम तो पुतळा आपण यावर्षी बनवलेला आहे आणि हीच आपल्या मिरवणुकीतलं मुख्य आकर्षण असणार आहे.
यावेळी संस्थेचे संयोजक संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, शांतकुमार साबळे, पिंटू सुर्वे, मल्लीनाथ रामशेट्टी, माजी उत्सव अध्यक्ष अजित लोंढे, विजय गादेकर, अमोल शिंदे यांच्यासह सर्व सभासद पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.